Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ राज्य शासनात विलीन करून एसटीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना न्याय द्या, अन्यथा संप करू असा इशारा ऐन दिवाळीत महाराष्ट्र राज्य कनिष्ठ वेतन श्रेणी एसटी कर्मचारी संघटनेने शासनाला दिला होता. यावर समाधानकारक तोडगा न निघाल्याने गुरुवारपासून राज्यभरातील परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील SHEGAON येथे सकाळपासून एकही एसटी बस डेपो बाहेर निघाली नसून कर्मचारी रस्त्यावर आले आहे.
एसटी कर्मचाऱ्याची म्हटलं एवढी परिस्थिती दयनीय आहे की त्याला म्हटलं जगाव कसं आणि घर म्हटलं भागाव कसं. या पायी म्हटलं एसटी कर्मचाऱ्याला म्हटलं 26 कामगारांनी म्हटलं आत्महत्या केल्या, परंतु याची दखल म्हटलं कुणीच घेतलेली नाही. माझी एकच विनंती आहे म्हटलं मंत्री महोदयांना, एक वेळेस म्हटलं शासनामध्ये विलीन करून टाका, परत म्हटलं छोट्या छोट्या गोष्टी म्हटलं उद्भवणारच नाहीत. हेच माझी मंत्री महोदयांना विनंती आहे.
महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे वेतन दिवाळीपूर्वी अदा करावे, तसेच महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वार्षिक वेतन वाढीचा दर शासनाप्रमाणे लागू करून थकबाकीची रक्कम एक रकमी दिवाळीपूर्वी देण्यासंदर्भात एसटी प्रशासनाकडे एसटी महामंडळातील सर्व संघटनांच्या संयुक्त कृती समितीच्या वतीने 27 ऑक्टोबर रोजी राज्यभर बेमुदत उपोषण करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार 28 ऑक्टोबर रोजी बुलढाणा जिल्ह्यातील SHEGAONात चालक, वाहक आणि महामंडळामधील सर्व कर्मचाऱ्यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे.
आशिया खंडातलं सर्वात मोठं महामंडळ म्हणून ओळखलं जाणारं एसटी महामंडळ आहे. तरीसुद्धा आमची अशी दयनीय परीक्षा झालेली आहे की आज रोजी माझा पगार बघा, 11,000 रुपये माझ्या हाती आलेले आहेत. 4,000 रुपये रूमचं भाडं आहे. माझ्या वडिलाचं निधन झालेलं आहे, तरी पण इतकी बिकट परिस्थिती आहे, मी पैसा लावायला अक्षरशः व्याजानं पैसे घेऊन माझ्या वडिलाला लावले. तरी या राज्य शासनाने DA, घरभाडे भत्ता हे ते केल्यापेक्षा एकदाच आम्हाला शासनात विलिनी करून टाकलं म्हणजे आमचा मार्ग. मग आज जरी महागाई भत्ता DA दिला, पुढच्या पगाराला हेच प्रॉब्लेम येणार. त्याच्यामुळे आम्हाला राज्य शासनात विलिनीकरण करावं, आमची हीच मुख्य मागणी आहे.
यामुळे सकाळपासून एसटी बसेस जागेवरच आहे. या आंदोलनात 17 संघटनांचा सहभाग असून संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून हे आंदोलन होत आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.